आणि आपल्या समोरचे जे तीन पक्ष आहेत, आता त्यांची काय अवस्था आहे मी सांगणार नाही, पण ज्या प्रकारे एकमेकाच्या सोबत राहून ते ज्या प्रकारच्या कुरघोड्या करतायत हे आपण पाहतो. अर्थात काही प्रमाणात आपल्याही Mahayuti bandhkhori झाली आहे, आपल्या नवी मुंबईत तर झालीच झाली आहे, पण काही अडचण नाही आहे. हे मी कोणाला कमी लेखत नाही, पण मला असं वाटतं की ठीक आहे, अपनी ताकद अजमा लो, अपनी हैसियत क्या है ये आपको भी समझ में आ जाएगी. हे जे बंडखोर आहेत त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो, आप भी अपनी ताकद अजमा लो, आपकी हैसियत क्या है ये आपको समझ में आ जाएगा. ज्या दिवशी तेवीस तारखेला प्रचंड मताने आपली जागा निवडून येईल त्यावेळी निश्चितपणे बंडखोरांचं तोंड देखील छोटंसं झालेलं असेल, मात्र आपल्याला त्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपण भारतीय जनता पार्टी, shiv sena, राष्ट्रवादी Congress, रिपाई, पिरिपा, जनसुराज्य अशी एक मोठी युती आपली आहे. आपली लहुजी शक्ती सेना आहे. आपल्या युतीच्या कामावर आपण फोकस करायचा आहे आणि चांगल्या प्रकारे ही जागा निवडून आणायची आहे. आता मी जरी इथे सभेला आलो नसलो तरी मी तुम्हाला एक शब्द देऊन जातो, विजयी सभेला मी निश्चितपणे येईन.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी Bakhar live च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.